लढले मावळे, जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते दिसले विजयाचे सोहळे. जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते दिसले विजयाचे सोहळे. हिंदवी स्वराज्याचा पताका नभी अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्याचा पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊंची लेक बोलते, मी जिजाऊंची लेक बोलते. नमस्कार, माझे नाव नंदिनी प्रदीप वाकचौरे. आज 12 जानेवारी म्हणजेच क्रांती राजमाता जिजाऊ यांची जयंती. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 साली बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. राजमाता जिजाऊ या जेव्हा राजमाता जिजाऊ झाल्या तेव्हा गावामध्ये रांगोळी काढल्या, हत्तीवरून साखर वाटण्यात आली. राजमाता जिजाऊ या लहानपणापासूनच खूप हुशार होत्या. त्यांना राजमाता जिजाऊ यांना लहानपणापासूनच घोडेस्वारी, तलवारबाजी येत होते. राजांची कन्या भोसल्यांची सून, शुभांची माता भाग्य कोणते अजून, शुभांची माता भाग्य कोणते अजून. जेव्हा रे तेव्हा अन्याय अत्याचार व्हायचा त्यावेळेस राजमाता जिजाऊ यांना वाटायचे की आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य असायला हवे, म्हणून त्यांनी एका वाघाला म्हणजे शुभांना जन्म दिला. राजमाता जिजाऊ या शुभांना रामायण, महाभारत कथा, शौर्य पराक्रमाच्या कहाणी सांगून त्यांना घडवले. राजमाता जिजाऊ यांनी शुभांना तलवारबाजी, घोडेस्वारी देखील शिकवले आणि सगळ्यात महत्वाची शिकवण दिली. ती शिकवण म्हणजे अंगणातील तुळस गोठ्यातील गाय, अंगणातील तुळस गोठ्यातली गाय आणि घरातली माय, याच्यावरती जर कोणी वाकडी नजर टाकली तर त्यांची गय केली जाणार नाही. ही शिकवण राजमाता जिजाऊ यांनी शुभांना दिली. हळूहळू शुभा मोठे झाले आणि शुभांनी गड जिंकले आणि लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य स्थापन केले आणि आईसाहेबांचे स्वप्न देखील पूर्ण केले. एकदा शिवाजी महाराजांना कौंढणा किल्ला कोणत्याही परिस्थितीमध्ये पाहिजे होता. त्यावेळी तानाजी मालुसरे यांच्या मुलाचे लग्न होते. तर तानाजी मालुसरे हे गडावरती आईसाहेबांना पत्रिका द्यायला गेले. त्यावेळेस त्यांना कळाले की शिवाजी महाराजांना कोणत्याही परिस्थितीमध्ये कौंढणा किल्ला पाहिजे, म्हणून त्यांनी आईसाहेबांपाशी गेले आणि म्हणाले, आईसाहेब कौंढणा किल्ल्यावरती लढाई कराय मी जातो. पण आईसाहेब म्हणाल्या, नाही तानाजी, तुमच्या मुलाचे लग्न अवघ्या 4 दिवसावरती आहे, तुम्ही तुमच्या मुलाचे लग्न बघा. पण तानाजी मालुसरे म्हणाले, नाही आईसाहेब, आधी कौंढण्याचे लग्न आणि मग माझ्या मुलाचे लग्न. हे म्हणून तानाजी मालुसरे गडावरती लढाई करायला गेले आणि त्यांनी तिथे ते गड जिंकला, पण तेथे ते मरण पावले. त्यावेळी राजमाता जिजाऊ यांच्या तोंडून एक उद्गार निघाला. तोच उद्गार म्हणजे गड आला पण सिंह गेला. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. जाऊन विचारा त्या सह्याद्रीला, माझा शुभा कसा होता, माझा शुभा कसा होता. जिजाऊ, जिजाऊ म्हणजे काय? जिजाऊ म्हणजे जिंकणारी आणि सर्वांना जाग करणारी. जेव्हा शिवाजी महाराज युद्धाला जायचे त्यावेळेस राजमाता जिजाऊ कधीच म्हणले नाही, शिवबा तुम्ही थांबा आणि तुम्ही थांबा आणि मावळ्यांना युद्ध करायला जाऊ द्या, असं राजमाता जिजाऊ कधीच म्हणाले नाहीत. कारण की राजमाता जिजाऊ यांना शुभा आणि मावळे दोन्ही एकसारखेच होते. म्हणून जाता जाता एवढेच म्हणेल, म्हणून जाता जाता एवढेच म्हणेल, ना वाकायचे ना झुकायचे, ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानानेच जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. धन्यवाद.